बघा, तीन संख्यापैकी दुसरी संख्या पहिलीच्या तिप्पट व तिसरीच्या चौपट आहे. जर त्या तीनही संख्यांची सरासरी 76 असेल तर सर्वात मोठी संख्या कोणती सर? लेकरांनो, प्रश्न कोणतेही असोत, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे वारंवार सांगणं यासाठी की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा ही दयापूर्ण अंतःकरणानं आदेश वजा नम्र विनंती. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. संख्या शाब्दिक उदाहरणे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवत असताना इथं संख्या 3, जसं की ही पहिली संख्या, ही दुसरी संख्या आणि ही संख्या तिसरी, याला काउंटेबल नेम म्हणून, संख्यात्मक नाम, त्या संख्यांचे हे संख्यात्मक नाम, संख्या पहिली, दुसरी आणि तिसरी. आता यांची गुणोत्तर तयार करायची कशी हा मुख्य प्रश्न. दुसरी संख्या पहिलीच्या तिप्पट आणि तिसरीच्या चौपट, म्हणजे इथं जर या 3 आणि 4चा गुणाकार केला तर लसावी 12 सापडतो. याचा अर्थ असा, या दुसऱ्या संख्येचं गुणोत्तर 12, दुसरी संख्या पहिलीच्या तिप्पट, मग कोणत्या संख्येची तिप्पट 12? कोणत्या संख्येची तिप्पट 12 बाबा? यक्स बरोबर 12 कडे जाताना 3 भागीला हा यक्स बरोबर 4 न गेलेला भाग, म्हणजे ही पहिली संख्या कोणती, तिचं गुणोत्तर 4 सापडतं. दुसरी संख्या पहिलीच्या तिप्पट आणि तिसरीच्या चौपट, मग आता कोणत्या संख्येचे चारपट म्हणजे 12, एक्सला एक टकरा 12 कडे जाताना 4 भागीला एक्स बरोबर 3 ह्या संख्येचे चौपट म्हणजे 12. म्हणजे हे आम्हाला त्या संख्यांचे एका वाक्यात समीकरण स्वरूप गुणोत्तर सापडले सर. गोष्ट लक्षात आली असेल, पुढे चला, लक्ष द्या. आता यालाही काही संक्षिप्त रूप देता येते का? नाही देता येत. त्या प्रत्यक्षात संख्या काढण्यासाठी चलपद यक्स. दुसरी गोष्ट, या तीनही संख्यांची सरासरी 76. तीन संख्यांची लेकरांनो सरासरी दर्शवली 76. इथं प्रश्न, तीन संख्यांची बेरीज किती असा मनाशी करा. या तीन संख्यांची बेरीज किती असा प्रश्न मनाशी करत असताना एकूण संख्या 3 त्याला गुणीला सरासरी जेव्हा आम्ही घेऊ तेव्हा एकूण संख्यांची बेरीज. सरासरी काढण्याचं एक सूत्र, सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. आता छेदस्थानी असलेलं एकूण संख्या शब्द परस्पर विरुद्ध बाजूला म्हणजे सरासरीकडे जाताना गुणीला स्वरूपात एकूण संख्या गुणीला सरासरी, उत्तर सापडते एकूण संख्यांची बेरीज. एकूण संख्या 3 गुणीला सरासरी घ्या म्हणजे एकूण संख्यांची बेरीज प्राप्त होईल. 3 सखा 18, 1, 3 7 21 आणि 1 22. तीन संख्यांची ही बेरीज 228. सर्वात मोठी संख्या कोणती? त्या संख्यांचे हे गुणोत्तर, जसं की 4x अधिक 12x अधिक 3x, इथं अधिक स्वरूपात या तीन संख्यांची बेरीज 228. लक्ष द्या, ही बेरीज करा. 12 3 15 4 19, यक्स बराबर 228. लेकरांनो यक्सला एकटं करा, 228 कड जाताना 19 भागीला स्वरूपात. आता हा भाग द्या, जसं की यक्स बराबर 19 1 19, उरले 2, नाही उरले 3, 19 आणि 3 22, उरले 3 झाले 38, 19 दोन्ही 38, यक्सचा व्हॅल्यू 12. सर्वात मोठी संख्या कोणती? तर सर्वात मोठं गुणोत्तर कोणतं? तर 4. या गुणोत्तरात यक्स गुणीला यक्सचा व्हॅल्यू 12, म्हणून 12 गुणीला घ्या एक्स, एक्सच्या ठिकाणी ते मांडा. 12 चूक 48 ही सर्वात विचारलेली मोठी संख्या नाही, ही नाही येणार लेकरांनो. ही सगळ्यात मोठं गुणोत्तर 12x आहे, म्हणून 12 गुणीला एक्सची किंमत 12 आहे, 12 गुणीला 12 144 ही सर्वात मोठी संख्या. माफ करा, अनवधान मानवी बुद्धीचा नैसर्गिक गुणधर्म. आता एखाद्या वेळेस ही पण काढून टाका. 3 एक्सची किंमत किती? 12, 12 3 36. सर्वात मोठी संख्या कोणती? 144, अर्थात दुसरी संख्या. पहिली संख्या कोणती? 48. दुसरी संख्या कोणती? 144. तिसरी संख्या कोणती? 36. एखाद्या वेळेस टॅली करायचा असेल 48, 144 आणि 36 या सर्व अंकांची बेरीज ही 228 यावी. 6 4 10, 8 18 8 4 1, 4 4 8 4 12 2 1001 228. प्रश्नामध्ये विचारलेली सर्वात मोठी संख्या कोणती सर? दुसरी.
जिचं मूल्य 144. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. वाघसरांना काही येत नाही. तुम्हाला जे वाटते हा तुमचा जिव्हाळा, मोठेपणा. दुरितांचे तिमिर जावो माऊलीच्या उक्तीप्रमाणे थोडीशी माझी कायावाच्या मनानं कनानं का होईना कृती थोडीशी परमार्थाच्या दृष्टिकोनातून. मी काय मोठा लय हुशार शहाणा वगैरे वगैरे तुमच्या मनातील संकल्पना काढून टाका. लक्षात, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप लेकरांनो, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. हा ग्रुप, या ग्रुपमध्ये या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा उद्देश असा की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्नांचा सराव जेव्हा तुम्ही करता तेव्हा अंगी वेगळंच बळ, ऊर्जा, उत्साह आणि अलौकिक प्रतीचा आत्मविश्वास उत्पन्न होतो, जो यश प्राप्त करून देण्यासाठी कारणीभूत ठरतो आणि त्याचा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.